Parbhani जिल्ह्यात 44 हजार शेतकऱ्यांच्या Peek Vima पॉलिसीच रद्द करण्यात आल्यात. हा धक्कादायक प्रकार घडलाय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी खरीपामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याचा 25% अग्रिम देणार असल्याची घोषणा केली होती. मात्र Peek Vima कंपनीनं परभणीत 44 हजार शेतकऱ्यांच्या Peek Vima पॉलिसी रद्द केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सदर माहिती Peek Vima कंपनीच्या अधिकाऱ्यांना नाव न सांगण्याच्या अटीवर Zee 24 तासला दिली आहे. विशेष बाब म्हणजे यामध्ये सामायिक क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांचा मोठा सहभाग आहे. या शेतकऱ्यांनी 500 रुपयांचा ना हरकत बॉन्ड सुद्धा लावला होता. विमा भरण्यासाठी या शेतकऱ्यांना बॉन्डसह 600 ते 700 रुपयांचा खर्च आला. आतापर्यंत या शेतकऱ्यांची Peek Vima पॉलिसी सुरू होती. मात्र कृषी मंत्र्यांनी अग्रिम देण्याची घोषणा केल्यानंतर या पॉलिसी रद्द केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.
माझा विमा भरला होता खरीपमध्ये, ते सामायिक क्षेत्र होतं. सामायिक क्षेत्र असल्यामुळे 52 लावला होता 550चा, ते रिजेक्ट झालाय फॉर्म. जेव्हा 25% अग्रणी देण्यात येईल तेव्हा रिजेक्ट केला माझा फॉर्म, त्याच्या आधी नव्हता केला. ते आता याच्या जिजाऊ याच्या सेवा केंद्र आलो, त्याच्यामुळे कळालं, ते म्हणले की रिजेक्ट झाला तुमचा फॉर्म.
दरवर्षी ज्यावेळेस रिव्हर्ट अर्ज येतात त्यावेळेस कंपनी त्याच्यावर प्रक्रिया करून हे अर्ज अप्रूव्ह करत असते, पण यावर्षी कंपनीनं पहिल्यांदाच हे अर्ज रिजेक्ट केलेले आहेत. बरं, ज्या शेतकऱ्यांचा सामायिक आहे त्यांनी बॉन्ड दिलाय, काही शेतकऱ्यांचं नेम चेंज आहे त्यांनी गॅजेट दिलेलं आहे. बरं, काही शेतकऱ्यांचं काहीच चूक नाही, नाव चेंज नाही, सामायिक नाही, असे सुद्धा शेतकऱ्यांचे अर्ज कंपनी रिजेक्ट केलेले आहेत. मुळात हे शेतकरी जेव्हा आमच्याकडे येतात तेव्हा आम्ही त्यांना काय उत्तर द्यायचं हा सुद्धा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. म्हणून कंपनीनं हे जे मनमानी चालू केली आहे याला नक्कीच शासनानं चाप दिला पाहिजे आणि याची चौकशी झाली पाहिजे.